CIDCO सादर करीत आहे आनंदानं बहरलेलं माझं पसंतीचं सिडकोचं घर. शहरातील धावपळीचं जीवन जगणं म्हणजे जणू तारेवरची कसरतच. पण या धावपळीच्या जीवनात तुमच्या प्रवासाचा वेळ वाचणार असेल तर, आणि तो देखील नवी मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शहरात. होय, हे सहज शक्य आहे, कारण नगर विकास आणि गृहनिर्माण क्षेत्रातील अग्रगण्य प्राधिकरण असलेल्या सिडकोने आणली आहे एक दर्जेदार गृहनिर्माण योजना, जिथे तुम्हाला दर्जेदार सोयी सुविधांसह मिळणार आहे उत्तम कनेक्टिव्हिटी, ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट अर्थात परिवहन केंद्रित विकास संकल्पनेवर आधारित या योजनेतील घरांचे बांधकाम रेल्वे स्थानक, मेट्रो मार्ग आणि बस स्थानकाच्या परिसरात करण्यात आले आहे. नवी मुंबईतील विविध नोडामध्ये ही घरं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गट याकरिता उपलब्ध आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला रुपये दोन पॉईंट पाच लाखांचे अनुदानही उपलब्ध आहे. अत्यंत मोजक्या ठिकाणी वसलेल्या या गृहसंकुलांना रेल्वे, रस्ते, मेट्रो आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यांद्वारे उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी लाभली आहे. येथील रहिवाशांना सार्वजनिक परिवहन सेवांचा सुलभरित्या वापर करता येणार असल्याने त्यांच्या प्रवासाच्या वेळेत आणि खर्चामध्ये बचत होणार आहे. पर्यावरणस्नेही आणि आनंददायी वातावरण यांसह गृहसंकुलांच्या परिसरामध्ये उपलब्ध असलेल्या शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, उद्याने, वाणिज्यिक क्षेत्रे इत्यादी मूलभूत सुविधांमुळे एक प्रसिद्ध आणि समृद्ध जीवनशैलीचा अनुभव येथील रहिवाशांना घेता येणार आहे. सिडकोने पन्नास वर्षाहून अधिकच्या वाटचालीमध्ये विविध आर्थिक स्तरातील नागरिकांना दीड लाखाहून अधिक घरं बांधून गृहनिर्माण क्षेत्रात आपली स्वतःची ओळख निर्माण केली आहे. परवडणारा दर, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, उच्च मानकांचे पालन, भूकंप विरोधक बांधकाम, उच्च प्रतीची गुणवत्ता या वैशिष्ट्यांमुळे सिडकोच्या घरांना सातत्याने मागणी असते. नामांकित वास्तुशास्त्र तज्ज्ञांकडून तयार करून घेतलेल्या आराखड्यानुसार या गृहसंकुलामध्ये हरितक्षेत्रे, बहुमजली पार्किंग, अग्निसुरक्षा, उद्वाहन, मुलांसाठी क्रीडांगण, सांडपाणी प्रक्रिया केंद्रे इत्यादी सोयी सुविधांचा अंतर्भाव देखील करण्यात आलेला आहे. अर्जदारांना आपल्या पसंतीच्या पंधरा सदनिकांचा प्राधान्यक्रम निवडण्यासाठी असलेले स्वातंत्र्य हे देखील या योजनेचे वैशिष्ट्य आहे. नोड, गृहसंकुल मजला अशा सूक्ष्म तपशिलांसह घरांचा प्राधान्यक्रम निवडता येणार आहे. तेव्हा त्वरा करा. सर्व पायाभूत सोयी सुविधांनी सुसज्ज नवी मुंबईमध्ये आपल्या हक्काचे घर घेण्यासाठी माझे पसंतीचे सिडकोचे घर गृहनिर्माण योजनेमध्ये आजच नोंदणी करा.